Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सहा मे जागतिक अकोर्डियन दिनानिमित्त सोलापूरच्या नॉस्टॅल्जिया ग्रुपच्या वतीनं हिंदी सिनेसंगीतातील अकॉर्डिंगवर वाजवलेले व गाजवलेली गाणी सादर करण्याचा कार्यक्रम आयोजित केला असून त्यानिमित्तानं ज्येष्ठ व प्रख्यात अकॉर्डियन वादक इनॉक डॅनियल यांचा सत्कार व मुलाखतीचा कार्यक्रम सोमवारी घेण्यात येणार असल्याची माहिती अण्णासाहेब कोतली यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जुन्या जे संगीत आहे, जुने जे गाणे आहेत, हिंदी गाणे, त्यां त्याचं एक असं गोळा करून लोकांना त्याच्या लोकांपर्यंत पोचवायचं. त्यामुळे गाण्यात, जुन्या गाण्यात त्यांचा रस निर्माण व्हावा म्हणून आम्ही ग्रुप केलं. आम्ही पाच जण होतो, सात जण होतो सुरुवातीला. Sharad Daga, Dharmesh Tak, doctor Agarwal, advocate J J Kulkarni, Arun Sharma, Mahendra Devasthali आणि आनंद कांबळे. त्यानंतर डागा हे रसिक होते. डागाचं काही कारणाने त्यांचं त्यांच्या आजारामुळे त्यांचं देहावसान झालं, त्यामुळे थोडासा आमचा ग्रुप थोड्या दिवस शांत राहिला. परत आम्ही आठ जण जमा झालो. आता अध्यक्ष आमचे दत्तात्रय सुल दत्तात्रय अण्णा आहे, ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी आहे, मी doctor Agarwal, Pradeep Baji doctor, doctor Navneet Toshniwal, Annasaheb Kotli आणि रेल्वेचे डॉक्टर आनंद कांबळे, असं म्हणून आम्ही आठ जणांनी हा ग्रुप त्याला पुनर्जीवित केला आहे. आमचा हा ग्रुपचा हेतू असं की चांगले चांगले जे जुने गाणे आहेत त्यांचे आपल्या आम्ही तरी त्याचं एन्जॉय करूच आहे, आस्वाद घेऊच आहे, पण काही कार्यक्रम आम्ही पब्लिकपर्यंत सुद्धा पोचता करतो. आता अशा कार्यक्रमची थोडीशी आम्ही तुम्हाला माहिती देतो. या ग्रुपतर्फे आम्ही सहा मे जागतिक अकॉर्डियन दिनानिमित्त सोलापूरचे आमच्या नॉस्टॅल्जिया ग्रुप हिंदी सिने संगीतातील अकॉर्डियनवर वाजवलेली गाजलेली गाणे सादर करण्याचा कार्यक्रम आयोजित केला असून त्या निमित्ताने ज्येष्ठ व प्रख्यात अकॉर्डियन वादक श्री इनॉक डॅनियल्स यांनी पहिल्यांदा सुनते ते नाम हम त्या गाण्यात त्यांनी अकॉर्डियन वाजवला होता आणि पुढं राम कदम बरोबर बऱ्याच मराठी पिक्चरमध्ये त्यांनी मराठी पिक्चर गाजवले त्यांनी. त्यांचा सत्कार व मुलाखतीचा कार्यक्रम सोमवार दिनांक सहा मे रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता हिराचंद यांच्या.